विदर्भ हा पहिल्या टप्प्यामध्ये काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. म्हणजे मला आठवतं त्याप्रमाणे नेहमी करता पहिली सभा रामटेकला व्हायची आणि रामटेकमधून ज्यांना कुठं कुठंच निवडून येत नाही अशी जी माणसं आहेत, उदाहरणार्थ नरसिंहरावांना तिथून निवडून आणलं, तिथून गुलाम नबी आझादांना निवडून आणलं, इतका म्हणजे हक्काचा असा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. त्याच्यानंतर काळाच्या ओघामध्ये तो भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला झाला. म्हणजे भारतीय जनता पक्षाचं जवळपास वर्चस्वच असं समजा की ते विदर्भावर होतं. म्हणूनच पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भाच्या निवडणुका झाल्या. पण जसं म्हणतात ना की प्रथम ग्रासे मक्षिका पातम, त्याप्रमाणे पहिल्याच निव या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला आलं की जसं समजतो तसं परिस्थिती नाही आहे, परिस्थिती जरा बऱ्यापैकी थोडीशी वेगळी आहे हे त्यांच्या लक्षात आलं. पण नागपूर जी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची राजधानी आहे, जिथे एक लिजेंडरी व्यक्तित्व राहतं, ज्याला आपण व्यक्तित्व म्हणतो, नितीन गडकरी हे उभे आहेत. पण नितीन गडकरी यांना असं म्हणतात की ही निवडणूक अटीतटीची झाली. माझ्या मते तशी काही अटीतटीची झालेली नाही. आता काय झालं हे आपण थोडं समजून घेऊ. एक तर गडकरी हे मुळातले तळागाळातले कार्यकर्ते आहेत आणि ते कार्यकर्तेच राहिले. कधीही शेवटपर्यंत आता मोठे नेते झाले तरी त्याचा गर्व त्यांना नाहीये किंवा कसला अहंकार नाहीये. मला तुम्ही मत द्या अथवा न द्या, मी तुमची कामं करत राहणार, असं त्यांचं नेहमी सांगणं असतं. म्हणजे अगदी देश पातळीपासून नागपूर पर्यंत रस्त्याचं प्रचंड असं जाळं गडकरींनी विणलं. पण या माणसाचं नाव कधीही मोदींनी घेतलं नाही. एक महत्वाची गोष्ट अशी की नागपूरचा मुस्लिम समाज सुद्धा गडकरींच्या बरोबर आहे आणि आपल्या नंतर आपला मुलगा राजकारणात आला पाहिजे, आपली पत्नी राजकारणात आली पाहिजे, कोणीतरी राजकारणात पाहिजे, हे अशा प्रकारचं कसलंही त्यांच्या मनामध्ये आकर्षण नाही. इव्हन पंतप्रधान पद आपल्याला मिळेल याच्या देखील अभिलाषा नाही. खरं म्हणजे त्यांना मिळण्याची शक्यता आहे, म्हणजे महाराष्ट्राला तो बहुमान मिळण्याची शक्यता आहे यावेळेस कदाचित, पण त्यांच्या मनामध्ये तशा प्रकारचा काही अहंभाव नाही. त्यांच्या विरुद्ध जे उभे राहिले ते विकास ठाकरे. विकास ठाकरे तसे आमदार आहेत, पण ग्रामीणमध्ये तसंच जरा बऱ्यापैकी त्यांचं प्रस्थ आहे. शहरामध्ये म्हणाल तर गडकरीच आहे. आता गडकरींचे जे सगळे प्रश्न आहेत ते खरं सांगायचं म्हणजे थोडे पक्षांतर्गत आहेत. त्याला पक्षांतर्गतही ज्याला समोरून येऊन असे दिसणारे असे प्रश्न नाहीत.
पण आहेत मात्र. आता बघा, पहिल्या यादीमध्ये त्यांचं नावच नव्हतं नितीन गडकरीचं. खरं म्हणजे नितीन गडकरी हे पहिल्या तीन चार जणांतले मंत्री, पण त्यांचं नाव नव्हतं. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले आहेत ते, म्हणजे इतक्या मोठ्या पदावर ते गेलेले आहेत. झालं असं की ते राष्ट्रीय अध्यक्ष असताना आपले नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि त्या ठिकाणी संजय जोशी हे प्रांत प्रचारक होते. काळाच्या ओघात झालं असं की नाकापेक्षा मोती जड म्हणतात त्याप्रमाणे संजय जोशींचं त्यांना ओझं वाटू लागलं आणि मग त्यांनी संजय जोशींना गुजरातच्या बाहेर काढण्यासाठीचा प्रयत्न केला. तो प्रयत्न जेव्हा झाला तेव्हा गडकरी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याला विरोध केला आणि त्या प्रांत प्रचारकाची संजय जोशी यांची बाजू लावून धरली. आता ही गोष्ट घडून खूपच दिवस झालेले आहेत, पण त्याची खदखद ही मोदींच्या मनातून कधी गेली नाही आणि ती खदखद जी आहे ते खाली कधी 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 पाझरते. तर असं समजा की असाच पाझर थोडासा सुटलेला असतो, तो आपल्याला कधी कधी पाहायला मिळतो. म्हणजे नरेंद्र मोदी विमानतळावर असताना गडकरी त्यांना हिंग लावून विचार नाही, विमानतळावर सुद्धा गेले नाही, कारण दोघांमध्ये तसा काही फार वितुष्ट नाही, पण मनामध्ये थोडेसे विकल्प आहेत ही गोष्ट मात्र खरी. पण त्याचा मतदारसंघावर कसलाही परिणाम होणार नाही. गडकरी यांचा विजय हा अगदी निश्चित आहे.
वाहतूक ही आपल्या देशाची एक नर्वस सिस्टीम असते आणि यामध्ये गडकरी यांनी केलेल्या कामाचा जो इम्पॅक्ट आहे तो देशभर आहे. किंबहुना एकच काम त्यांनी असं केलं की ते तुम्हाला देशभर भाजपचं काम म्हणून पाहता येतं. जैव ऊर्जा क्रांतीमध्ये सुद्धा त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे. जैव इंधनाचा त्यांनी नुसता स्वीकार नाही केला तर त्याचा प्रसार देखील अतिशय गतिमान पद्धतीने केला. सौर ऊर्जेतही त्यांचं महत्त्वाचं स्थान आहे. यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे गडकरी हे एकमेव अजातशत्रू आहेत. म्हणजे मी जसं सांगितलं त्याप्रमाणे नागपूरमध्ये विरोधक येवो किंवा सत्ताधारी येवो, कसलाही भेदाभेद न करता त्याचं काम करतात. त्याचप्रमाणे रस्त्याची कामं करताना त्यांनी कधीही हे पाहिलं नाही की हा विरोधकाच्या रस्त्यातून एरियातून जातो, हा आपल्या एरियातून जातो, असं कधीही केलं नाही आणि देशभर ते जाणं जा विणलं. आता जर भारतीय जनता पक्षाची गाडी जर दोनशे दहा ते दोनशे पस्तीसमध्ये गडगडली तर ही सावरण्याचं काम फक्त आणि फक्त नितीन गडकरी करू शकतात. त्याचं कारण म्हणजे सर्व पक्षाशी देशातल्या त्यांचे अतिशय स्नेहाचे संबंध आहेत. म्हणजे सत्तावीस मेला त्यांचा जो वाढदिवस झाला त्याला लोकांनी जंगी स्वरूप दिलं. म्हणजे अक्षरशः दक्षिणेपासून उत्तरेपर्यंतचे जेवढे साईडलाईन झालेले, प्रवाहात असलेले जेवढे म्हणून माणसं आहेत ही त्यांना भेटायला आली. त्याचं खरं कारण म्हणजे त्यांना इंडिकेशन मिळालं की पुढचा कदाचित पंतप्रधान हे महाराष्ट्राचा असेल आणि ते नितीन गडकरी असतील. आणि कुठल्याही प्रकारची खोक्याची देवाणघेवाण न करता अतिशय प्रेमाने ते सगळ्या पक्षाशी जोडू शकतात आणि हा भाजपचा रथ पुढे नेऊ शकतात. म्हणून गडकरी यांचं महाराष्ट्रातलं स्थान, त्यांची त्यांनी गाठलेली उंची ही अत्यंत महत्त्वाची आहे. त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी महाराष्ट्रातला नागरिक म्हणून माझ्या शुभेच्छा.